शानदार बहारदार वातावरणात डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साजरा करण्यात आला.
शानदार बहारदार आणि दिमाखदार वातावरणात डीके सामाजिक संस्थेतर्फे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साजरा करण्यात आला. अण्णप्पा काडादी प्रशालेच्या मैदानावर भव्य शामियानाखाली 7 जोडप्यांनी रेशीम गाठी बांधल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या विवाह सोहळ्याचं दरवर्षी आयोजन करण्यात येत असतं. यंदाही मोठ्या थाटामाटात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साजरा झाला. समाजभूषण भीमयोद्धा तथा डीके सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या कुशल व्यवस्थापन आणि नियोजनाखाली हा सोहळा पार पडला.
त्या प्रेरणेमधून, त्यांच्या मार्गदर्शनामधून संबंध 20 वर्ष झालं आपण अखंडित सर्वधर्मीय सामुदायिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी आजच्या रोजी
सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचा मित्र हा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाने
सुमिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सन्माननीय विजयबाबा देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेचे
विवाह सोहळ्यानिमित्त मनोगत व्यक्त करताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी डीके सामाजिक संस्थेच्या उपक्रमशीलतेची प्रशंसा केली. त्याचप्रमाणे संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांच्या कार्याचं कौतुक केलं.
एक प्रकारचा या सर्व जोडप्यांना आपलं हजारो रुपये लाखो रुपये खर्च त्यांनी वाचवून त्यांच्या पुढील संसारासाठी त्यांनी हातभार लावतात. खरंच डीके बहुउद्देशीय संस्थेचे आपले संस्थापक दशरथजी कसबे यांचं मी खरंच आभार मानतो व आजच्या या लग्नाच्या निमित्तानं सगळ्या वधूवरांनाही शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहिलात. लग्न कमी असलं तरी संख्या तेवढीच आहे, ही महत्वाचं आहे. कारण डीके बहुउद्देशीय संस्थेचे आपले या संस्थापकांना आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा वधूवरांना देण्यासाठी आलाच आहे, पण त्यांच्या कार्यालयी शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं आलेला आहात.
नूतन दाम्पत्यास शुभाशीर्वाद देण्यासाठी प्राध्यापक शिवाजी सावंत, संजय कोळी, राजकुमार कोळी, मनोज शेजमाळ, विनायक विटकर, राजाभाऊ माने, प्रवीण कांबळे, राजाभाऊ काकडे, नागेश गायकवाड, धनेश अचलारे, केडी कांबळे, शशिकांत कांबळे, आनंद चंदनशिवे, अजित गायकवाड, पिंटू ढावरे आदींची उपस्थिती होती. तत्पूर्वी भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धवासी सारिकाताई कसबे यांच्या प्रतिमेस मान्यवर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.